राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय तातडीचे पाच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तोंडाशी आलेला घास हिरावला, बळीराजा हतबल. शेतकऱ्यांचे डोळे शासनाच्या मदतीकडे. दसऱ्यानंतरही पावसाचे सीमोल्लंघन नाही. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्या, काँग्रेसची सरकारकडे मागणी. काँग्रेस नेत्यांनी केली नुकसानीची पाहणी. बार्शीत ओल्या दुष्काळाचा कहर, एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या. चाळीतच सडला कांदा, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. शासनाच्या धोरणाविरुद्ध संताप व्यक्त. समाधानकारक दर मिळण्याच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी चाळीत साठवून ठेवलेल्या उन्हाळी कांद्याला मोड फुटले. नियम शिथिल करू, अजित पवार यांची ग्वाही. पूरग्रस्तांना मदतीच्या सूचना. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे उडीद, सोयाबीन, ऊस, कापूस व फळबागांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनास पंचनामे करण्यास सांगितले. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आवश्यक मदत करण्याच्या सूचना देखील प्रशासनाने दिल्या आहेत. त्याचबरोबर माणुसकीच्या नात्याने काम करा असेही सांगण्यात आले. शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी, सावरण्यासाठी वेळप्रसंगी नियम शिथिल करू किंवा बाजूला करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शुक्रवारी दिली. कर्जमाफीची हीच वेळ योग्य, जयंत पाटील. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, प्रस्ताव मिळताच मदत निधी देणार, नरेंद्र मोदी यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आश्वासन. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रात झालेल्या नुकसानीचा केंद्राला लवकरच देणार अहवाल. कर्जमाफीबाबत सरकार सकारात्मक. पाच हजार रोख दहा किलो धान्य पुरेसे नाही, मदत मागितली. अजित पवार यांनी व्यक्त केला मदतीचा विश्वास. लोकांना दिलासा आणि सरकारचा पाठिंबा. शेतकऱ्याने तहसील कार्यालयामध्येच घेतले विष, प्रकृती गंभीर. शेतजमिनीचा फेरफार न झाल्याने उचलले टोकाचे पाऊल. शेतकरी संघटनांचा तीव्र निषेध. सरसकट कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, उद्धव ठाकरे. धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांची केली पाहणी. अतिवृष्टीग्रस्तांना सरकारकडून मदत मिळणार, मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून मालेवाडी खरवंडी भागातील नुकसानीची पाहणी. पुरामुळे झाले चारशे एकतीस शाळांचे नुकसान, शिक्षणाधिकाऱ्यांकडून पाहणी, शेकडो शाळांचे स्थलांतर. कांद्याची बनावट बियाणे विक्री होता कामा नये, विक्रेत्यांच्या बैठकीत जिल्हा कृषी अधिकारी संजय शेवाळे यांच्या सूचना. जिल्ह्यातील अडतीस परवाने निलंबित. मंत्री मकरंद पाटील यांनी जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या व्यथा, परभणी जिल्ह्यातील नुकसानीची केली पाहणी. ऊसाला किमान प्रतिटन चार हजार द्या, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट थांबवण्याची मागणी. प्रतिटन सातशे ते हजार रुपयांचा तोटा, शासनासह कारखानदारांनी न्याय द्यावा अशी शेतकऱ्यांनी केली मागणी. महापुरात जिल्ह्यातील सहा जणांचा बळी, सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना पुराचा फटका, दोन लाख हेक्टर क्षेत्र बाधित. शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत, वार्षिक सर्वसाधारण सभेत सभापती ए जे बोराडे यांची मागणी.
सरकारी तसेच निवृत्त महिलांनी घेतला Ladki Bahin Yojana चा लाभ. आठ हजारापेक्षा अधिक महिलांकडून पंधराशे कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश. राज्य शासनाचा गरिबांचा आनंदाचा शिधा थांबला, सणांचा आनंद हिरावला. दसरा दिवाळी तोंडावर, लाभार्थ्यांमध्ये नाराजी. पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात जमा झाले प्रत्येकी दहा हजार रुपये. बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचे उद्घाटन. राज्यात मित्रपक्षांच्या हाती पुन्हा सत्ता न देण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आवाहन. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शिक्षक, सहाय्यक कृषी अधिकारी सरसावले. मुख्यमंत्री सहाय्यता निधी देण्याचे जाहीर.